नमस्कार मित्रांनो, मी Shivraj Koti, Shree Samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपला स्वागत आहे. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आजचा आपला विषय आहे की मित्रांनो, जे कमेंटमध्ये आलेले प्रश्न आहेत त्याचे उत्तर देण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. कमेंटमध्ये प्रश्न काय आलेला आहे तर मित्रांनो, एक तर प्रश्न आलेला आहे की एक एकर शेतीमध्ये आपण जर चारा व्यवस्थापन केलो, हिरवा चारा सगळे सगळ्या प्रकारचा हिरवा चारा जर केलो तर किती शेळ्या आपण सांभाळू शकतोय. दुसरा प्रश्न असा आहे की एक शेळी किती करडं देते. पुढं प्रश्न आहे की एक करडं किती रुपयाला विकले जातं. त्याच्या पुढं असं आहे की आपण दहा शेळ्या केलं तर त्याची उत्पन्न किती येईल. तर मित्रांनो, आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याची या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर देत असताना हे प्रश्न नेमकं कोणाचं आहेत तर ज्यांनी अजून शेळी पालनाला सुरुवात केली नाही त्यांच्या मनातले हे प्रश्न आहेत, किंवा ज्यांचे फक्त एक किंवा दोन शेळ्या आहेत त्यांचेच प्रश्न हे आहेत. ज्यांच्याकडे दहा शेळ्या, वीस शेळ्या, पंचवीस शेळ्या आहेत त्यांचा असे प्रश्न नसणार आहेत. का तर मित्रांनो, ज्यांच्याकडे अजून शेळी पालन करायचं आहे त्यांना हे प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. मीही ज्यावेळेस शेळी पालनाला अजून सुरुवात केली नव्हतो त्यावेळेस माझ्याही मनामध्ये ह्या ह्याच प्रश्न होत्या आणि हे प्रश्न असलेच पाहिजे, कारण कुठलंही काम करत असताना त्याची आराखडा आपल्याकडे असला पाहिजे, त्याचे नियोजन आपल्याकडे असला पाहिजे. आपण असं असं केलं तर असं असं होईल याची आपल्याकडे पूर्णपणे त्याची माहिती आपल्याकडे असला पाहिजे, बरोबर आहे. पण यामध्ये शेळीपालनामध्ये ही संकल्पना थोडासा चुकीचा ठरतोय. कसं ते आपण पाहूया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेळीपालन करणार आहोत त्यावेळेस आपल्याला सुरुवात करण्याआधीच आपल्या शेळ्यांसाठी चारा व्यवस्थापन आणि शेळी व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं असतं. म्हणून आपण सुरुवातीलाच वीस शेळ्या करायचं ठरवतो किंवा पंचवीस शेळ्या करायचं ठरवतो आणि पंचवीस शेळ्यांना जेवढा चारा लागेल तेवढं आपण आपल्या शे शेतामध्ये लावून ठेवतोय, लागवड करून ठेवतोय. त्याचप्रमाणे पंचवीस शेळ्यांसाठी, तीस शेळ्यांसाठी जेवढं शेड लागेल तेवढं आपण आधीच सगळं शेड व्यवस्थापन करून ठेवतोय. मग काय होतं, एक तर त्या ठिकाणी शेळ्या आजारी पडतात किंवा शेळ्या चांगल्या निघत नाहीत, त्यांच्यामध्ये काहीतरी खोड असतंय, मग आपल्याला त्या शेळ्या विकावं लागतात. मग कालांतरानं आपलं काय होते, शेड बंद पडतोय. म्हणून मित्रांनो, शेळी पालनाला सुरुवात करत असताना किती शेळ्यांपासून सुरुवात करावा हा माझा एक चॅनलवर एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, ते पाहून घ्या, मग कळेल की तुम्हाला किती शेळ्यांपासून सुरुवात करावा. नेहमी शेळी पालनाला सुरुवात करत असताना एक, दोन, तीन, चार, पाच शेळ्यापासूनच सुरुवात करावा. पाचपेक्षा जास्त शेळ्यांपासून जवळपास सुरुवात करू नये. जर आपण जास्तीत जास्त शेळ्यांपासून सुरुवात कराय करायचंच ठरवलो तर दहापेक्षा जास्त शेळ्यापासून अजिबात सुरुवात करू नका.
मग आता आपण जर दोन शेळ्यापासून किंवा पाच शेळ्यापासून सुरुवात करायचं असेल तर आपल्या शेतामध्ये सगळ्या चाऱ्या फक्त एक एक गुंठा करून ठेवायचं. एक गुंठा दसत घास, एक गुंठा मेथी घास, यासारख्या चार पाच प्रकारचे जे चारा आहेत हिरवा चारा, ते सगळे एक एक गुंठा करून ठेवायचं किंवा त्यापेक्षा कमी क्षेत्रामध्ये करून ठेवायचं. थोडासा सुका चारा स्टॉक करून ठेवायचं, दोन तीन प्रकारचा सुका चारा आणि चार पाच प्रकारचे ओला चारा स्टॉक लावून ठेवलो आणि स्टॉक करून ठेवलो तर आपलं थोडंसं छ शेड बांधायचं, फक्त त्याला चाल सोडायचं. शेड आपल्याला एकदम मोठं नाही बांधायचं आहे, छोटंसं बांधायचं आहे. आपल्या पाच शेळ्यांसाठी जेवढं शेड लागेल ना तेवढंच बांधून ठेवायचं आधी, फक्त त्याला चाल सोडायचं. जर पाचचे जर दहा झाले तर आपल्याला ते शेड वाढवता आलं पाहिजे. दहाचे जर पुढं वीस झाले तर आपल्याला वीस शेळ्यांसाठी शेड वाढवता आलं पाहिजे. जर पन्नास झाले तर पन्नास शेळ्यांसाठी ते शेड वाढवता आलं पाहिजे. तसंच आपल्याला शेतामध्ये चाऱ्यातसुद्धा चाल ठेवून त्या ठिकाणी चारा लागवड करायचं. मग सुरुवातीला आपण पाच शेळ्यांसाठी जेवढा शेड लागेल तेवढं शेड मारून घेतलो आणि आणि पाच शेळ्यांसाठी जेवढा चारा लागेल थोडं थोडं सगळं चारा लावून ठेवलो. मग शेळ्या आणलो दोन चार आणि त्या शेळ्यांचं शेळीपालन करायला लागलो तर आपल्याला कळून जाईल की आपल्या शेळ्यांसाठी किती त्या ठिकाणी चारा लागणार आहे, किती शेड लागणार आहे, आपल्या शेळ्यांसाठी अजून काय काय लागणार आहे, आपल्या शेळ्या किती करडं देतात आणि त्या करडं किती रुपयाला जातात. हे सगळं कसं आहे मित्रांनो, एक तर किती क्षेत्र त्या ठिकाणी चारा लागवड करावा हे आपल्या शेताच्या प्रतीवरून ठरतंय. शेत एकतर मध्यम प्रतीचं असते, भारी प्रतीचं असते, साधा प्रतीचं असते. जर मध्यम प्रतीचं शेड शेत असेल तर मध्यमच चारा निघणार आहे, भारी प्रतीचं असेल तर सा चारा जास्त निघणार आहे, साध्या प्रतीचं असेल तर चारा कमी निघणार आहे. त्यावरून त्या ठिकाणी शेळीपालन आपल्याला शेळ्यांचा किती क्षेत्रामध्ये चारा लागवड करावा हे आपल्याला कळेल. आणि दुसरी गोष्ट असं आहे की आपल्या शेळ्या कोणत्या क्वालिटीच्या आहेत, मोठ्या राशीच्या आहेत का छोट्या राशीच्या आहेत, जास्त चारा खातात का कमी चारा खातात, त्यावरून चारा आपल्याला लागणार आहे. हे सगळं आपण ज्यावेळेस शेळीपालन करू आपल्या शेळ्यांना किती लागेल ते आपलं आपल्यालाच ठ कळणार आहे. ही गोष्ट करत असताना जसं की आपण पहिलीमध्ये सुरुवातीला शाळेला जातो, पहिली पास झाल्यानंतर दुसरीमध्ये जातो, दुसरी पास झाल्यानंतर तिसरीमध्ये जातो आणि का डायरेक्ट दहावीमध्ये जातो, दहावीमध्ये जात नाही ना. मग तसं आपल्याला एक एक पायऱ्या चढत जायचं आहे. आपल्याकडे हे जे पंचवीस शेळ्या आहेत ना आता सध्या, या पंचवीस शेळ्या आणि दोन बोकडं आणि जवळपास तीस ते चाळीस करडं आपल्याकडे कायम असतात. अशा पद्धतीने एक सत्तर ते पंच्याहत्तर प्राण्यांचा जो नियोजन आहे ते आपल्या शेडवर आत्ता सध्या आहे. यासाठी मला पाच वर्ष घासावं लागले या व्यवस्था या व्यवसायामध्ये. पाच वर्ष अपार कष्ट केलो मी. एक एक दिवस रात्री खूप कष्ट करून सगळे सगळ्या गोष्टी व्यवस्थापन, सगळ्या चारा व्यवस्थापन सगळं करून खूप थकून मी न जेवता झोपलेलो आहे कितीतरी दिवस.
रात्री जो रात्री जेवायचोच नाही, कारण सगळ्या गोष्टी कर करत असताना खूप थकायचो आणि थकल्यानंतर ना तसंच झोपून जायचो, जेवायचं सुद्धा व्हायचं व्हायचं नाही. आणि त्यानंतर ना कुठंतरी माझं शेड या ठिकाणी उभा राहिलेला आहे आज. आता मला तेवढं कष्ट नाही, पण उत्पन्न त्याच्या दुप्पट तिप्पट आहे. पण ज्यावेळेस कष्ट घेतलं ना त्यावेळेस उत्पन्न उत्पन्न एवढं नव्हतं. म्हणून तुम्हालाही तेच सांगायचं आहे की पैरी पैरी चढत जावा, सुरुवात छोट्यानं करा आणि नंतर ना मोठं मोठं शेड होत जाईल. आता प्रश्न राहिला की आपल्या शेळ्या किती करडं देतात. हे आपल्या शेळ्या किती करडं देतात हे मुळामध्ये आपण त्या शेळ्यांचा व्यवस्थापन कसं करतोय त्यावर डिपेंड असतोय. आपण शेळ्या चांगल्या आणलो आणि आपलं व्यवस्थापनच चांगलं नसेल, त्या शेळ्यांना खुराक कमी पडायला लागलं, चारा कमी पडायला लागलं, शेळ्या हडकुडा झाले तर दोन दोन करडं देणारी शेळीसुद्धा एक करडं देईल. आणि जर ती दोन करडं दिली तरी त्याची करडं एवढं एवढंच असणार आहे. म्हणून आपण क्वालिटीने काम करायचं, चांगलं काम केलं तर नक्कीच आपल्या शेळ्या दोन तीन करडं देतील. त्या आमच्याकडचे ज्या ज्या शेळ्या आहेत त्या सगळ्या दोन तीन करडं देतात, हे पाहू शकता. आणि आपल्या शेळ्या सगळे तयार आहेत, चमकदार आहेत, अशा शेळ्या असल्या पाहिजे. पाहू शकता तुम्ही सगळ्या शेळ्या कसं आहेत. अशी आपण काम केलं तर अशी शेळ्या होणार आहेत. आणि या सगळ्या शेळ्या दोन तीन कडं देतात आणि त्या प्रत्येक कडांना आपल्या शेळ्यांचं दूध पुरतात बरं का. आणि हे सगळं करून आमच्याकडचे जे करडं आहेत ना ते फिमेल जे आहेत ते पाच महिन्यामध्ये सहा ते सात हजार रुपयाला सरासरी जातात, कधी कधी जास्त जातात, कधी कधी कमी जातात. आणि मेल जे आहेत बोकडं, ते आपल्याकडचे बोकडं सात ते आठ महिन्यामध्ये दहा ते बारा हजार रुपये, तेरा हजार रुपये, कधी कधी नऊ हजार रुपये, सरासरी दहा हजार रुपये बोकडं जातात आणि सरासरी सहा ते सात हजार रुपयाने पाटी जातात. आणि ते करडं किती रुपये लोक विकल्या जातात हे सुद्धा आपल्या कामावरून आहे. आपण त्याच्या त्याच्यावर किती जीव लावतो, किती प्रेम करतो, किती सगळे वेळेवर सगळ्या गोष्टी करतोय आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी आपण वेळेवर जर करायला लागलो, चांगलं व्यवस्थापन करायला लागलो, नक्कीच ते जास्तीत जास्त किमतीने जातील. म्हणून मित्रांनो हे सगळं सुरुवात तुम्ही छोट्यापासून करा, नक्की तुम्हाला त्या गोष्टी सगळ्या कळतील आणि तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्हाला किती क्षेत्रामध्ये चारा लागवड करायचा आहे, किती शेळ्या ठेवायचं आहे, किती रुपयाला आपलं करडं विकले जातात, या सगळ्या गोष्टी, शेळी शेळी पालन करत असताना कोणत्या जातीच्या शेळ्या घ्यायचा, ह्या सुद्धा सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत जाईल. फक्त सुरुवात ही छोट्यापासून करा, कमीत कमी शेळ्यापासून करा, एवढंच या ठिकाणी सांगायचं मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.